ईडी आपल्या घरावर छापा टाकणार असल्याचा दावा Rahul Gandhi यांनी केलाय आणि Rahul Gandhi यांनी सोशल मीडियाच्या एक्स प्लॅटफॉर्मवर या संदर्भात एक ट्विट केलंय. त्यामुळे देशाच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. Rahul Gandhi यांनी संसदेमध्ये चक्रव्यूहाच्या संदर्भात केलेलं भाषण दोन पैकी एकाला आवडलं नाही आणि म्हणून त्यांच्या घरावर ईडी छापा टाकणार असल्याचा दावा Rahul Gandhi यांनी केलाय. विरोधी पक्षनेते Rahul Gandhi हा मोठा दावा केलाय आणि ईडी आपल्या घरावर छापा टाकणार असल्याचं Rahul Gandhi यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तसं ट्विट केलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये काय नेमकं होतंय, Rahul Gandhi यांच्या घरावर खरंच ईडीची छापेमारी होतीये काय बघणं अत्यंत गरजेचं आहे. Rahul Gandhi यांच्या दाव्यानं मात्र खळबळ उडवली आहे. माझ्या घरावर ईडीचा छापा पडणार आहे असं Rahul Gandhi यांनी म्हटलंय. संसदेमधल्या चक्रव्यूहातलं जे भाषण होतं हे दोघांपैकी एकाला आवडलेलं नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. Rahul Gandhi यांनी ट्विट करून या संदर्भातली माहिती दिली आहे. तर माझ्या घरावर छापा मारण्यासाठी प्लॅन सुरू आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आपण त्यासाठी तयार आहोत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी ईडीच्या डायरेक्टरना तसं म्हटलेलं आहे, तसं त्यांनी ॲट the rate म्हणून नोटिफाय केलेलं आहे. तर एकंदरीत Rahul Gandhi यांच्या दाव्यानं मात्र आता राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. Rahul Gandhi यांचं संसदेतलं भाषण चांगलंच गाजलं. घणाघाती भाषण Rahul Gandhi यांनी संसदेमध्ये केलं. यावेळी चक्रव्यूहाचा उल्लेख केला आणि चक्रव्यूहाच्या संदर्भात केलेलं भाषण हे दोन पैकी एकाला आवडलं नाही म्हणून माझ्या घरावर ईडीचा छापा टाकणार असल्याचा दावा त्यांनी केलाय.
Zee चोवीस तास.